नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे अकरा हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पाच रुपये ते जास्तीत जास्त सोळा रुपये इतकी व सरासरी निघालेली आहे अकरा ते बारा रुपये इतकी व गोलटा गोलटी विकलेली आहे
चार रुपये ते
सात रुपये इतकी.
बटाटा
सहा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी चौदा रुपये ते जास्तीत जास्त बावीस रुपये इतका व सरासरी निघालेली आहे सोळा रुपये ते सतरा रुपये इतकी. लसूण
लसूण सातशे सोळा क्विंटल लसूण
आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे पंचेचाळीस रुपये ते एकशे दहा रुपये इतका. आले चारशे त्र्याहत्तर क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे शंभर रुपये ते दोनशे पंचवीस रुपये इतका.
शेतकरी मित्रांनो,
आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.